सर्वांगीण शिक्षणाचं उत्तम उदाहरण नवकृष्णा व्हॅली स्कूल व सूरज फाउंडेशनचा अभिनव उपक्रम. दीपावलीच्या मंगलमय वातावरणात सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल CBSE व स्टेट बोर्ड पॅटर्न आणि सूरज स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. यावेळी संस्थेच्या उल्लेखनीय शैक्षणिक वाटचालीची व भावी उपक्रमांची माहिती देण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष माननीय प्रवीण लुंकड यांनी सांगितले की, विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता व स्पर्धात्मकता वाढवणं हे आमचं ध्येय असून सांस्कृतिक आणि सायंटिफिक महोत्सवाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जात आहे. सन 1999पासून कार्यरत नवकृष्णा व्हॅली स्कूल ही संस्था आधुनिक तंत्रज्ञान व कौशल्याधारित शिक्षणावर भर देते. विद्यार्थ्यांना astrophysics, robotics, coding, Vedic maths, abacus, aptitude आणि रिझनिंग यांसारख्या विषयांचे प्रशिक्षण दिले जाते. शाळेत आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित शिक्षण, 3D printing, space lab, environmental lab, Miyawaki garden तसेच आरोग्य तपासणी व विद्यार्थी समुपदेशनाची सुविधा उपलब्ध आहे. सूरज स्पोर्ट्स अकॅडमी ही सन 1996मध्ये स्थापन झालेली सांगलीतील अग्रगण्य क्रीडा संस्था असून आजवर 10 आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार झाले आहेत. भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार स्मृती मानधना ही या संस्थेची अभिमानास्पद माजी विद्यार्थिनी आहे. Football, basketball, netball, swimming, weightlifting आदी क्रीडा प्रकारात विद्यार्थ्यांनी जिल्हा व राज्यस्तरावर उल्लेखनीय यश संपादन केले आहे. कृषी शिक्षण क्षेत्रात कृष्णा व्हॅली ॲडव्हान्स ॲग्रिकल्चर फाउंडेशन कार्यरत असून मॅनेज हैदराबाद मान्यताप्राप्त Agri Clinics and Agri Business ACABC प्रशिक्षण केंद्र म्हणून ओळखले जाते. आजवर 10,000हून अधिक कृषी पदवीधरांना प्रशिक्षण देऊन 5400 कृषी उद्योग यशस्वीपणे स्थापन करण्यात आले आहेत. संस्थेच्या यशामागे संस्थापक माननीय प्रवीण शेठ लुंकड, सचिव माननीय NG Kamat, chairman माननीय यशवंत तोरो, प्राचार्य माननीय सौ संगीता पागनीस, मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार यांच्यासह सर्व शिक्षकवृंद व कर्मचाऱ्यांचे मोलाचे योगदान आहे.
कार्य करत आहे आणि कुपवाडपासून म्हैसाळ, विजयनगर, तासगाव, कवठे एकंद आणि आता शिरवळ इथं सुद्धा आपली संस्था आहे आणि उत्तूर कोल्हापूर इथं ही संस्था चालू आहे. आणि या संस्थेची भरभराट, सतत चांगली गुणवत्ता आणि एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी याचा सर्वांचा समन्वय साधून जे आपण शिक्षण देत आहोत, त्या अनुषंगाने आपल्या संस्थेची चांगली वाढ होत आहे. दरवर्षी विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा वाढ होत असून संस्थेचे नवीन नवीन शाखासुद्धा आता चालू होत आहे. आपणासमोर ह्या ज्या गेल्या वर्षात जे जे काही घटना झालेल्या आहेत त्याची आम्ही थोडक्यामध्ये माहिती तर आपल्या पत्रक समोर दिलेलं आहे. पण विशेष करून काही काही गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात, त्या अशा की पर्यावरणाची लॅब आपलं बोटॅनिकल गार्डन इथं जे बाजूला आहे 4 एकरमध्ये, त्याच ठिकाणी नुसतं बोटॅनिकल गार्डन आपण उभं केलेलं नाही आहे, पण त्या बोटॅनिकल गार्डनमध्ये सुद्धा आपण ते मुलांना शिकवण्यासाठी क्लासरूमची सोय केलेली आहे आणि छोटे छोटे मॉडेल आहेत, CETPचे असतील किंवा घनकचरा असेल किंवा त्यांना पशुसंवर्धनाविषयी असेल, याचे सगळ्यांचे मॉडेल करून आपण आता मुलांना शिकवत आहे. आणि असं केल्यामुळे मुलांच्या ज्ञानामध्ये ही परमनंट भर पडणार आहे. कारण आपण पर्यावरणाचा धोका हा आत्ताच नुकताच अनुभवला आहे की यावर्षी होणारा पाऊस हा सुद्धा एक लवकर चालू झाला आणि अजूनपर्यंत पडत आहे, आज सुद्धा पडणार अशी अनुमान वर्तवलेले आहे. म्हणजे याचा अर्थ पाऊस कधी जादा पडेल, कधी कमी पडेल, कोणत्या भागात जास्त होईल, कोणत्या भागात कमी होईल. हा पर्यावरणाचा तोल शालेय शिक्षणापासून जर आपण मुलांना शिकवला तर निश्चितच येणाऱ्या पर्यावरणाचं जे समतोल आहे ते आपण करू शकतो. या दृष्टीने ती एक चांगली घटना घडलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण 4 महिन्यापूर्वी इथं डॉक्टर नितीन करीर माजी मुख्य सचिव इथं आले होते आणि artificial intelligence lab, space lab आणि फिजिक्स केमिस्ट्रीची अद्ययावत लॅब आणि पर्यावरणाची लॅब याचं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. हे सुद्धा आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्ही तर रोज अनुभवताच आहे. आपल्या WhatsAppमध्ये जर बघितलं तर शिकवण्याचं काम आपली संस्था करणार आहे. त्या संस्थेच्या प्रगतीमध्ये आपण आता शिरवळ येथे नवीन CBSE school चालू करत आहोत आणि पुण्यापासून जवळ एक असंच कुपवाडसारखं मोठं औद्योगिक वसाहत तिथं उत्पन्न येत आहे आणि त्या अनुषंगाने आपण तिथं जागा केलेली आहे. शाळेचं काम संपूर्ण झालेलं आहे आणि शाळा येणाऱ्या शैक्षणिक वर्षात ती चालू होणार आहे. आणि काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की सूरज फाउंडेशनने आता तुम्ही जे रोज पेपरमध्ये गेले 3-4 दिवसापासून यायला लागलेले आहे की सांगलीला विमानतळ होणार आहे आणि सांगलीचं विमानतळ होण्यासाठी 167 काय 63 एकर जागा आहे. याविषयी मला असं वाटतं की मी गेले 30 वर्षापासून हे प्रयत्न करतो आणि अण्णासाहेब डांगे, पतंगराव कदम, जयंत पाटील यांच्या हस्ते कितीतरी वेळा तिथे भूमिपूजन झालेलं आहे की सांगलीला कोल्हापूरचं विमानतळ यायच्या अगोदर आपण सुरुवात केलेली. पूर्वी ह्या धावपट्टीवर अशी शासनाची काही विमानं उतरत होती, त्या मुख्यमंत्री आले किंवा कोणी VIP आले तर तेवढी उतरत होती, पण ती धावपट्टी अपुरी आहे असं एक गेल्या 3 महिन्यापूर्वी ज्यावेळेला महाराष्ट्र चेंबर कॉमर्सने यावेळेला इथे एक यावेळेला सेमिनार घेतला होता आणि हा विषय मांडला होता आणि त्यावेळेला उद्योगमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की ही धावपट्टी कमी पडते, त्याच्यामुळे इथं विमानतळ होण्याची शक्यता कमी आहे.
पण त्याला सूरज फाउंडेशननी इमिजिएट रिस्पॉन्स दिला आणि आम्ही त्यांना अर्जसुद्धा केलेला आहे. आमच्या एक दोन बैठकासुद्धा झालेल्या आहेत की आपल्याकडे जर विमानतळ होण्यासाठी लागणारी जागा जर कमी पडत असेल तर निदान प्रशिक्षण देण्याचं काम करण्याचं आपण करू शकतो. म्हणजे आपल्याला पायलट जे तयार करावे लागतात त्याला काही मोठं विमान लागत नाही, लहान विमानावर ते शिकू शकतात आणि लहान विमान उतरू शकतं तेवढी धावपट्टी तिथं आहे, तेवढी आपण तयार करू शकतो. आम्ही त्यांना वैमानिक प्रशिक्षण म्हणजे पायलट कोर्सचा एक आपण प्रस्ताव त्यांना दिलेला आहे. त्याबरोबर एअर होस्टेस लागतात, त्याला सपोर्टिंग सर्व्हिसेस लागतात, ग्राउंड हँडलिंगच्या सर्व्हिसेस लागतात. या सगळ्या सर्व्हिसेसचं केंद्र, प्रशिक्षण केंद्र आज महाराष्ट्रात जर बघितलं तर बारामती इथं ते मोठ्या प्रमाणावर चालू आहे. पण याची जी येणारं जे आपण जे बघतोय की किती मोठ्या प्रमाणात लोक हवाई वाहतूकमध्ये जाणार आहे, त्या येणाऱ्या भारतामध्ये 400-500 विमानं गेल्या पुढच्या 3 वर्षात येणार आहे. म्हणजे त्याला लागणारे वैमानिक आणि परदेशात सुद्धा इथून जाणारे मुलं आपली, त्या दृष्टीने आम्ही एक पाऊल उचललेलं आहे, प्रस्ताव आम्ही दिलेला आहे. आणि वैमानिक प्रशिक्षण केंद्र, एअर होस्टेस आणि त्याला लागणाऱ्या सगळ्या सुविधा या तिथं शैक्षणिक माध्यमातून त्याला 12वी एज्युकेशन लागतं प्रिलिमिनरी आणि त्याच्यानंतर तो कोर्स करता येतो, ते करणार आहे. त्याचबरोबर ड्रोनचं ट्रेनिंग सुद्धा त्या ग्राउंडवर होणार आहे, कारण ड्रोन आता शेतीविषयक आपल्या भागात प्लस इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये, डिफेन्समध्ये हे मोठ्या प्रमाणावर वापरलं जाते. फक्त ड्रोनद्वारेच आता युद्ध केलेलं दिसतंय आता सगळीकडं, तर ते सुद्धा ज्ञान आपल्या भागात त्याच फील्डवर, त्या ज्या जागेवर, कारण ती जागा मोकळी आहे, तिथं चांगलं शासनाची परवानगी त्याला घ्यावी लागते आणि ते ड्रोन शिकवायचं केंद्रसुद्धा आम्ही तिथं प्रस्तावित करत आहोत. तर ही एक आमच्या कदाचित HODना सुद्धा याविषयी कल्पना थोडी कमी आहे, पण आम्ही त्याचा विचार करून एक अर्ज आम्ही त्यांना दिलेला आहे. आणि काही आता आपण बघतो की वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आता गरज एवढी वाढलेली आहे की विमा उतरवला जातो पण पाहिजे तशा सोयी मिळत नाही आणि शासकीय सेवा किती जरी मोठ्या प्रमाणात वाढवल्या तरी लोकसंख्येच्या मानाने त्या कमी पडतात. तर त्या दृष्टीने आपल्या सांगलीला की आम्ही फिजिओथेरपी सुद्धा चा कोर्स चालू करण्यासाठी अर्ज दिलेला आहे, त्याची परमिशन मिळाल्यावर येणाऱ्या शैक्षणिक वर्षात तो सुद्धा चालू केला जाईल. तर ह्या काही अशा ठळक घटना आहेत.